पाहुयात पुढील भाग. सनी कंपनीत येतो. पूजा तिचं काम करत असते. तेवढ्यात ऐश्वर्या येते. काय मॅडम आज आमच्या फ्लोअरवर इकडे? दिवस कुठे उगवलाय? पूजा: काही नाही तुझ्याशी बोलायला आले. इकडे तिकडे बघत ऐश्वर्या: बोल की मी पण आले. सोनाली मागून येत, हा थांबा माझं काम संपवते म्हणून तिचं काम करायला लागते. पूजा इकडे सोनाली आणि ऐश्वर्या एकमेकांना इशारे करत असतात. पूजा काम झाल्यावर बघते तर दोघी शांत बसतात. काय चाललंय तुमचं? पूजा: तुझं काय चाललंय? सोनाली: माझं? आता तर पीसी रिपेअर केलाय. पूजा न समजून, अगं ए आम्ही त्याचं बोलत नाही. सोनाली: मग कशाचं बोलताय? पूजा: तू आणि सर तुमची मॅरेज लाईफ व्यवस्थित आहे ना? ऐश्वर्या दोन मिनिटं पूजा शांत होते. हो हो नीट आहे की. असं का विचारते? पूजा चाचपडतच, नाही म्हणजे तू आणि सर वेगळे येतात जातात. जेवण पण तू आमच्यासोबत करतेस. ऐश्वर्या नजर रोखून बोलते. हो मी कधी तुम्हाला प्रेमाने गप्पा मारताना पण पाहिलं नाही. सोनाली: नाही गं सगळं नीट आहे. ते माझा टाईम बदलून घेतला ना क्लासमुळे आणि जेवायचं तर ते तुम्हाला पण नको का टाईम द्यायला. मी त्याच्यासोबत रात्री जेवते की. पूजा कसंबसं हसत, आता माझं उत्तर दे. सोनाली: हां आता तुमच्यासमोर थोडीच प्रेमाच्या गप्पा मारणार ते. कामात असतात. घरी असतं चालू आमचं प्रेमाच्या गप्पा. शेवटच्या शब्दावर जोर देत. पूजा सोनालीकडे बघते. तुमच्या प्रेमाच्या गप्पा घरी जाऊन करा. इकडे कामं करा. सानिका जाता जाता सांगते. हो चाललोय. पूजा: बरं आम्हाला प्रूफ कर. सोनाली: काय? पूजा: तुमच्या दोघांचा एकदम जवळ असलेला सेल्फी आण आता. सोनाली: हो हे बरोबर आहे आणि सोप्पं पण आहे ना. ऐश्वर्या: काय अगं? ए आपण काम करतो इथे. पूजा: हो माहिती आहे पण तू तुमचा कपल सेल्फी घेऊन यायचास. ते पण आजच. सोनाली: नाहीतर तुमचं काय चालूय ते खरंच सांगायचं. ऐश्वर्या: अगं तसं नाही पण त्यांना आवडत नाही गं असलं काही. पूजा विनवणीच्या सुरात, बरं ठीक आहे आमच्याशी नको बोलू. खरं सांग नाहीतर सेल्फी आण आजच. सोनाली: हो आजच. ऐश्वर्या म्हणतच निघून जाते. सोनाली तिच्यामागे निघून जाते. पूजा डोक्याला हात लावून बसते. मनातच देवा आता काय करू? यांना खरं सांगू शकत नाही आणि या बोलल्या नाही तर माझा दिवस पुढे जात नाही. सगळीकडून मीच का अडकतेय? त्यांना जाऊन सेल्फी? नाही त्यांनी तर कपल सेल्फी सांगितलंय. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. हो आई हो काळजी करू नका मी करते. पूजा सोनाली येते. सोनू काय भेटलं का गं? काल डाटा पाठवलं त्यात. पूजा: हो त्याची गर्लफ्रेंड होती ब्रेकअप झालं म्हणून तसं केलं त्यांनी. सोनाली: हां काही पण करतात लोकं. विचार करत पूजा: हां पण काही लोकं तर काहीच करत नाही. सोनाली: म्हणजे? पूजा: जा सेल्फी घेऊन ये नाही तर नाही कपल सेल्फी घेऊन ये. सोनाली: हो जाते, सारखी आठवण नको करून देऊ. चिडून पूजा म्हणतच तिकडून निघून जाते. खाली येते पाचव्या फ्लोअरला. ऐश्वर्या फोटोची क्लिकची ॲक्शन करत असते. पूजा फक्त मानेने हो म्हणते. बेस्ट ऑफ लक लांबूनच म्हणते आणि केबिनकडे जाते. अजून लंच ब्रेकला अर्धा तास असतो. May I come in sir? Pooja: Yes Sunny. Sunny जॉनसोबत बोलत असतो. बोलून झालं की जायला सांगतो. Hello ma'am. John हसत जाताना. पूजा पण हसून ग्रीट करते. जॉन गेल्यावर पूजा डोअर लॉक करते. सनी ते बघून काय चाललंय? सनी: जेवण केलं का तुम्ही? पूजा हळू आवाजात. एक नजर बघतो आणि त्याचं काम करायला लागतो. पूजा तिचा शांतपणे फोन काढते आणि रेकॉर्डिंग चालू करते. त्यात मोठी आई पूजाला बोलत असते. अगं सनीच्या हाताला बँडेज आहे ना, मग त्याला जेवण भरव. जेवण नाही केलं की चिडचिड करतो. आठवणीने कर बाळा. मोठी आई: हो काळजी करू नका मी करते. पूजा आणि फोन बंद करून पॉकेटमध्ये ठेवते. सनी ते ऐकून, माझं मी करेन तू जा. सनी: ठीक आहे तुम्ही जेवण करा मगच मी जाते. पूजा शांततेत, मी नंतर जेवण करेन, जा तू. सनी: ओके मी इथेच बसते. अर्धा तास आणि पुढचा लंच ब्रेक असं मिळून दीड तास आहेत म्हणतच पूजा सोफ्यावर जाऊन बसते. पाच मिनिटांनंतर सनी शांतपणे उठतो. पूजा पटकन त्याला वाढते आणि सोफ्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसते. सनी येऊन बसतो. हाताला बँडेज. त्यामुळे त्याला कसलंच खाता येत नसतं. डाव्या हाताने खायचा प्रयत्न करत असतो पण पाच मिनिटात एकच घास खातो. ते बघून पूजा उठते आणि त्याच्यासमोर बसते. काही न बोलता पहिला घास पुढे केला. सनी तिच्या हाताकडे बघत असतो. पूजा शांतपणे इशाऱ्यात खाऊन घ्या बोलते. आता पूजा जेवण भरवत असते आणि सनी जेवताना शांतपणे तिच्याकडे बघत असतो. जेवण झाल्यावर पूजा टिफिन पॅक करते आणि हात धुवायला जाते. आल्यावर सर? पूजा: हं. सनी अजूनही सोफ्यावर शांत मोबाईल बघत बसलेला असतो. Actually sir, there was a request. उभ्याने पूजा म्हणते, काय? सनी. सनी वर मान काढून बोलतो. ती घाबरतच खाली बघून हळू आवाजात, सेल्फी पाहिजे होता. पूजा. सनी स्मितहास्य करतो आणि शांत होतो. कशाला? ते माझ्या फ्रेंड्स सोनाली आणि ऐश्वर्याला त्यांना वाटतं की आपल्यात प्रॉब्लेम चालूये. म्हणजे मग जर तुमच्यात काही प्रॉब्लेम नसेल तर सेल्फी आण बोलल्यात. ते उगाच अजून प्रश्न विचारतील म्हणून पूजा. सनी शांत बसतो. दोन मिनिटं शांत बसून राहतो. बरं चल काढ सेल्फी म्हणून सनी उभा राहतो. पूजा आनंदाने लगेच फोन काढते आणि त्याच्या शेजारी जाऊन थांबते. कॅमेरा सेट करते आणि शेजारी उभी राहते. वेट, सेल्फीत कपल दिसले पाहिजेत ना? सनी: आं हो. जरा चाचपडत पूजा तिच्या हातातून फोन घेते.
आणि जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात टाकतो आणि सेल्फी काढायला लागतो. दुसरा फोटो काढायला जातो तर कॅमेऱ्यात दिसतं पूजा रागाने त्याच्याकडे बघत असते. ते बघून व्हॉट? प्रश्नार्थक नजरेने सनी, मला नाही आवडत माझ्या खांद्यावर हात टाकलेला. पूजा चिडून पण नाराजीने म्हणते. तेवढ्यात जॉन आत येतो आणि समोर दिसतं सनीच्या एका हातात फोन आणि दुसरा हात पूजाच्या खांद्यावर. सॉरी सॉरी, मी नंतर येतो. जॉन. पूजा पटकन बाजूला होते. जॉन दार उघडून जाणार तेवढ्यात सनी, थांब जॉन. जॉन थांबतो आणि मागे वळतो. आमचा कपल फोटो काढ, हिला लागायचा आहे. सनी. पूजाला लाज वाटत असते. हे सगळे अचानक घडलं आणि आता असं जॉनला डायरेक्ट सांगत होता. ती खाली मान घालून होती. ओके सर जॉन म्हणतो आणि सनी त्यांचा फोन काढून फोटो काढून देतो. माझा आहे फोन. पूजा हळू आवाजात सनीला बोलते. गरज नाही, मी पाठवतो तुला. तुझ्या मैत्रिणींना विश्वास बसेल. सनी, बरं. म्हणून पूजा शांत बसते. दोघे शेजारी उभे राहतात. जॉन जरा घाबरत, सर, कपल फोटो? पूजा सनीपासून अंतर ठेवून उभी खाली मान घालून उभी असते. म्हणून सनी जॉनला, हो. म्हणून पूजा हाताला धरून जवळ ओढतो पूजाला आणि कमरेवर हात ठेवतो आणि पूजाचा हात त्याच्या पोटावर असतो. एवढं सगळं फास्ट होतं की पूजा घाबरून सनीला बघायला लागते. आता ते दोघे खूप जवळ असतात आणि इकडे जॉन लाजतच फोटो काढत असतो. पुढे बघतच, माझ्याकडे बघून झालं असेल तर पुढे पण बघ आणि थोडं स्माईल कर, तुझ्या मैत्रिणींचा विश्वास बसेल. म्हणून दोघं बोटांनी तिच्या ओठांचे कोपरे लांबवतो. सनी आता हसतच. पूजा त्याच्याकडे बघत असते आणि तो तिच्याकडे. तिच्याकडे बघत सिंपल स्माईल करत असतो. जॉन पटपट फोटो क्लिक करतो. नंतर लगेच सनी बाजूला होतो आणि त्याच्या चेअरवर जाऊन बसतो. आता चेहरा शांत असतो, जसं की काही झालंच नाही. जॉन सनीला फोन देतो आणि लगेच बाहेर जातो. Thank you पूजा, मी पाठवतो फोटो. सनी काम करतच, ओके म्हणून दारात जाते. आठवतच, ते डोअर लॉक होतं मग? जॉनला ॲक्सेस आहे लॉक काढायचा. सनी तिच्याकडे बघून पूजा शांत बसते. झालं? अजून काय आहे? सनी नजर रोखून, हो झालं. ते तुमचा हात ठीक होईपर्यंत मी येत जाईन आणि हो मेडिसिन घ्या. म्हणून लगेच सनीचं न ऐकता निघून जाते आणि सनी त्याचं काम करायला लागतो. बाहेर येते आणि ऐश्वर्याच्या डेस्कवर जाते पूजा. लंच ब्रेक झाल्यामुळे ऐश्वर्या तिचं आवरत असते. एकदा पूजाकडे बघते, नंतर खाली बघूनच, चल पूजे, भूक लागलीये. आणि इकडे पूजा हवेत असते. ऐश्वर्या वर बघते तर पूजा एकटीच हसत असते. ओ मॅडम, उतरा खाली स्वर्गातून. बाय the way, तू लाजतेस? ऐश्वर्या नजर रोखून चिडवत. सोनाली मागून येत, ब्लश करतेस? पूजा हवाच. कॅडबरी किस दिली काय जीजूंनी? सोनाली हसतच, सगळ्यांसमोर असलं बोलू शकत नाही म्हणून असले शब्द वापरत असतात.
पूजा लाजते. शटअप यार, काहीही बोलते ही. बरं बाई नाही बोलत, चल भूक लागली. पण काहीपण म्हण लईच लाजते. सोनाली, बाय the way काम केलं का? ऐश्वर्या, हो केलं चल दाखवते. पूजा. तिघी कॅन्टीनमध्ये एका साईडला बसतात. पूजे दाखव पटकन. सोनाली, एक मिनिट म्हणून तिचा फोन काढून देते. सोनाली ऐश्वर्या शेजारी बसून बघत असतात. आता दोघी रागाने बघतात पूजाकडे. आता मी काय केलं? आणली की सेल्फी. पूजा टिफिन उघडत. पूजा, तू रागात का बघते जिजूंकडे? ऐश्वर्या, अगं ते होय त्यांनी खांद्यावर हात टाकला म्हणून. बरं नेट चालू कर त्यांनी त्याच्या फोनमधले फोटो पाठवले असतील. पूजा सोनाली नेट ऑन करते आणि व्हॉट्सअप चालू करते. आता दोघी छान हसत असतात. पूजे एक नंबर फोटो राव. जिजूंच्या फोनची कॅमेरा क्वालिटी मस्त आहे. सोनाली, खरंच भारी दिसता एकत्र. पूजा ब्लश करत असते. ऐश्वर्या. तेवढ्यात सानिका तिथे येते. मी जॉईन होऊ तुम्हाला? Sanika, yes why not. Pooja, कोण भारी दिसतं? सानिका, ते होय ते आमची पूजा आणि जिजू. सोनाली, ओ काय करतात तुमचे मिस्टर? सानिका, जिजू जॉब करतात. ऐश्वर्या लगेच बोलते चुकून सोनाली काय बोलू नये म्हणून. काहीपण म्हणा जिजूंचं नाव काढलं की पूजा ब्लश करते. सोनाली हळूच पुढे होऊन. फक्त पूजाला आणि ऐश्वर्या ऐकू जाईल असं बोलते. पूजे खरंच कॅडबरी नाही दिली. सोनाली चिडवत असते. राव लय नालायक तू. तू थांब त्यांना नको तुला देते कॅडबरी चल उठ म्हणून उभी राहते. तिच्याजवळ जाते. ए बाई नको मला ज्याला द्यायचं त्याला दे जा मागे होत सोनाली. सगळे मज्जा मस्ती करत जेवण करत असतात. ह्या सगळ्यांची मज्जा स्वप्नील टक लावून बघत असतो. संध्याकाळी क्लासनंतर मीरा आणि पूजा बोलत बाहेर येतात. ए पूजा तुझा दादा नाही आला आज? मीरा पूजाच्या गाडीकडे बघत. जॉनची ओळख दादा म्हणून सांगितलेली असते. पूजा बघते तर आज गाडी बाहेर जॉन दिसत नसतो. मीराकडे बघून. तुला जास्त येते ग माझ्या दादाची आठवण? पूजा चिडवत. गप तसं नाही सवय झालीये ना तुझ्या गाडीबाहेर बघायची. मीरा लाजत सावरत बोलते. चल आज असंही तू गाडी नाही आणली मी ड्रॉप करते. पूजा, नाही नको मी जाईन. मीरा, चल गं असंही तुझी रूम लांब नाही. पूजा दोघी रस्ता क्रॉस करून गाडीजवळ येतात. पूजे तुला बॉयफ्रेंड आहे का गं? मीरा, नाही गं आमचं एवढं कुठे नशीब. म्हणून दार उघडते तर एवढं हसत असलेली शांत बसते. काय झालं? म्हणून मीरा बघायला येते तर सनी फोनवर बोलत गाडीत बसलेला असतो. पटकन दोघी दरवाजा झाकतात. हा कोण? तुझ्या गाडीत काय करतो? वेट हा तुझा बॉयफ्रेंड तर नाही ना? मीरा कन्फ्यूज होत. ए बाई मी म्हटलं ना नाही मला बॉयफ्रेंड आणि हे मिस्टर देशमुख आहेत. म्हणजे? मीरा, I am Mister Deshmukh. Pooja, Tu married आहेस? मीरा, हां. मान हलवते फक्त चल बस पटकन, उशीर होतो, ते ओरडतील. पूजा हो म्हणून मीरा पुढे बसते आणि पूजा मागे सनीशेजारी. मीरा, तुझा ॲड्रेस सांग. पूजा बोलते. मीरा ॲड्रेस सांगते आणि शांत बसते. सनी शांत मोबाईल बघत असतो. मीरा मागे वळते आणि पूजाकडे बघून इशारा करते. ओळख करून दे. ओह सॉरी. सनीकडे बघून. ही माझी क्लास फ्रेंड मीरा. पूजा सनी फक्त बघत असतो. तेवढ्यात मीरा चालू करते. हाय जीजू, मी मीरा. मी आजच तुम्हाला पाहिलं, नाहीतर रोज हिला दादा घ्यायला येतो ना. मीरा सनी कन्फ्यूज होऊन बघतच असतात आणि ती कंटिन्यू बोलत असते. पण पूजा, तू सांगितलं नाही तुझं लग्न झालं. मीरा पूजाकडे वळून, का तर हिला लिफ्ट दिली हिच्यामुळे. मला गाडीतून उतरवतील. आता सांगितलं ना. कसंबसं हसत पूजा. तेवढ्यात मीराची रूम येते. गाडीतून उतरते आणि पूजाला काच खाली घ्यायला लावते. काय झालं पूजा? कान पुढे कर. मीरा, पूजे मिस your दादा. मीरा लगेच निघून जाते. पूजा हसतच गाडीची काच वर घेते. दोघे घरी येतात. जेवण करून झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी रूममध्ये सनी बँडेज चेंज करायला बसतो आणि पूजा तिचं आवरत असते. शिवा येतो दारातूनच. सर, बँडेज करायचं आहे ना? सनीला म्हणतो. हां ये आत. सनी, शिवा, तुम्ही खाली बघा मी करते. पूजा बोलते. शिवा निघून जातो आणि समोर जाऊन बसते. न बोलता शांतपणे बँडेज काढून जखम स्वच्छ करते. तो तिच्याकडे बघत असतो. ॲटलिस्ट मी असताना तरी रूममध्ये कोणाला बोलवू नका. Feel uncomfortable. Pooja bandage करत बोलते. ओके. सनी व्यवस्थित बँडेज केल्यावर हाताला बघत असतो. चांगलं केलंय मनातच बोलतो. पूजा आवरतच बघते आणि म्हणते, मला येतं म्हणून केलंय. सनी शांत बसतो. थोड्या वेळाने दोघे खाली येतात. दोघे ब्रेकफास्ट करत असतात आणि सनीला आज आजी खाऊ घालत असते. भाई, तुझी हवा चालूय, सगळे तुला खाऊ घालतात. करण, मोठी आई, वहिनी, आजी सगळे तुझी सेवा करतात. राज आई चमकून बघते. हो, ऑफिसमध्ये वहिनी खाऊ घालते, हो ना दादा? चिडवत इरा, आमचं नशीब कुठं, आम्ही आमच्या हातानेच खातो. विहान, याचं पण लवकर लग्न करून टाका याचं. इरा. सगळे हसत असतात. पूजा तिचं आवरून लगेच निघून जाते. थोड्या वेळाने सनी कंपनीत गेल्यावर. थोड्या वेळाने पूजे, सोनूला घेऊन अर्जंट कॅन्टीनला ये. ऐश्वर्या, बरं आलो आम्ही. पूजा, सोनू पटकन चल, ऐशू न बोलवलं.
पूजा. तिघी कॅन्टीनला भेटतात. काय झालं एवढं अर्जंट बोलावलंय? सोनाली, माझ्याकडे प्लॅन आहे ते करू. मी तुम्हाला सगळं सांगते प्लीज. ऐश्वर्या, बरं करू. Don't worry. पूजा. दुपारी पूजा सनीच्या कॅबिनमध्ये येते. सानिका आणि स्वप्नील असतात आणि सनी काहीतरी सांगत असतो. पूजा काहीही न बोलता आत येऊन एका साईडला उभी राहते. स्वप्नील निघून जातो. सानिका तिथेच असते. पूजा सारखं टाईम बघत असते. ते बघून सनी, मला उशीर होईल तू नंतर ये. सनी पूजाला, मला पण उशीर होतोय. अर्ध्या तासात लंच ब्रेक होईल. पूजा, मिस सानिका मी नंतर बोलवतो तुम्हाला. सनी ओके म्हणून सानिका जाते. लगेच पूजा डोअर लॉक करते. सानिका, हिने डोअर का लॉक केला? ही का असते सारखी सरांसमोर? चला जेवून घ्या. पूजा सनी आज खाऊ घालताना काहीच बोलत नाही. दोघे शांत असतात. जाताना, मेडिसिन घ्या. पूजा एवढंच बोलून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सनी येऊन बसतो तोपर्यंत जॉन कॅबिनमध्ये येतो. सर, जरा बोलायचं होतं. जॉन, काय झालं? जॉन, पटकन बोल. सनी फाईल बघतच, सर, मे बी मॅनेजरला धमकी दिलीये किंवा ब्लॅकमेल करतंय. जॉन घाबरतच, काय? कोण? नीट सांग काय झालं? सनी, सर ते मॅम आणि त्यांच्या फ्रेंड सोनाली आणि ऐश्वर्याला मॅनेजरच्या केबिनमधून बाहेर येताना बघितलं. मला जरा वेगळं वाटलं म्हणून आत जाऊन बघितलं तर मॅनेजर घाबरला होता. आणि तो काही सांगत पण नाही. जॉन, काय? सनी, हो सर आणि अजून एक, मे बी मॅनेजरला कानाखाली पण दिलीये वाटतं. गालाला हात लावून बसला होता. जॉन. सनी रागातच पूजाला फोन लावतो. Come to my cabin. Sunny, माझं काम चालूये मी आले दहा मिनिटात. Pooja, just shut up. आत्ताच्या आत्ता ये. सनी ओरडून बोलतो. हो हो आले. पूजा घाबरते. पहिल्यांदा एवढं ओरडलेला असतो. पळतच निघते. दोन मिनिटात कॅबिनमध्ये येते. जॉन शांत उभा असतो आणि सनी रागाने एरझाऱ्या घालत असतो. जॉन, त्या दोघींना पण बोलाव. रागातच सनी. जॉन तसाच गेला. तू मॅनेजरला धमकी दिली? रागात सनी, हो पण त्याने. पूजा बोलतच होती की मध्ये तोडून, काय चाललंय काय तुझं? तुझी हिंमत कशी झाली मॅनेजरला धमकी द्यायची? माझ्या नावाचा गैरफायदा घ्यायचा? तू समजतेस कोण स्वतःला? रिस्पेक्टेड माणूस आहे तो या कंपनीतला. इथे काम करायला येते ना मग गप्प काम करायचं आणि निघायचं. सनी. तेवढ्यात जॉन येतो. सर, ते आलेत. हां तू बाहेर जा. सनी पूजाला बोलतो. पूजा शांत उभी असते. ना रागात ना चिडलेली ती बाहेर जाते. तसं ऐश्वर्या आणि सोनाली आत येतात. जॉन पण येतो. तिने सगळं सांगितलंय आता तुम्ही काय केलं ते सांगा. सनी.
दोघी काहीच बोलत नाही. सोनालीच्या फोनचा मेसेजची टोन वाजते. दोन मिनिटांनी कॉल यायला लागतो. काचेतून बाहेर बघतो तर पूजा फोनवर असते. सनी सोनालीला बोलतो फोन स्पीकरवर टाक आणि इकडे दे. Sunny: Sir. Sonali: Do what I said. Sunny मोठ्याने बोलतो. सोनाली घाबरून पटकन फोन स्पीकरवर टाकते आणि त्याला देते. डॉन नावाने नंबर सेव्ह असतो. सोनू: मी काही सांगितलं नाही तुम्ही पण सांगू नका. फक्त शांत बसा. बोलू नका फक्त ऐकून घ्या. पूजा हळू सांगत असते. Just shut up. Sunny मोठ्याने ओरडतो आणि फोन कट करतो. पटकन सांगायचं नाही तर तिचा जॉब गेला समजायचं. जॉनकडे बघून जॉन: तिचं टर्मिनेशन लेटर तयार कर. सनी: सर सांगतो आम्ही. पण प्लीज तिला नका काढू. दोघे एकदम बोलतात. सर हे सगळं माझ्यामुळे झालंय. ऐश्वर्या: नाही सर मी पण होते यात. पूजाने काही नाही केलंय. सोनाली: सांगा पटकन. सनी: सर मॅनेजर सर मला टॉर्चर करत होते. प्रॉडक्टिव्हिटी डबल केली. तेही त्यांच्या गर्लफ्रेंडच्या सांगण्यावरून. मी जेव्हा विचारायला गेले तर ते खूप काही बोलले. शेवटी त्यांनी माझी लायकी काढली. म्हणून मी ह्या दोघींना सांगितलं. ऐश्वर्या: प्लॅन माझा होता. ऐश्वर्या: मी त्याचे फोटो आणि व्हिडिओज काढले. सोनाली खाली बघून: आणि पूजा? सनी: तिने धमकी दिली आणि कानाखाली दिली. सोनाली. ऐश्वर्या पुढे झाली बोलायला. कॅबिनमध्ये. मॅनेजर: आली का लायकीत? हसत ऐश्वर्या, पूजा, सोनाली कॅबिनमध्ये जातात. सोनाली डोअर लॉक करते. पूजा डायरेक्ट जाऊन कानाखाली मारते. तुझी हिंमत कशी झाली हिला असं बोलायची? काम करत नसेल तर बोलायचं हिला. आणि काय? तुझ्या गर्लफ्रेंडच्या सांगण्यावरून हिला टॉर्चर करणार? आहेस कोण? मॅनेजर आहेस? एका झटक्यात उतरवेन या पोस्टवरून. परत हिला त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे. मॅनेजर हसत: तू समजतेस कोण स्वतःला? मी तुला कधीही काढू शकतो. तुमची लायकी नाही माझ्यासमोर उभं राहायची. जिसकी सत्ता उसका पत्ता. म्हणून मोठ्याने हसायला लागतो. पूजा मागे होते. ऐश्वर्या पुढे होऊन कानाखाली देते. तू मला काय काढणार? आधी स्वतःचं बघ. तेवढ्यात.